imtiaz jaleel यांना परत खासदार म्हणून बघावं लागेल.
शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी आहे. sandipanbhumre ह्यांची आणि ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुसलमीनच्या imtiaz jaleel यांची लढत होईल. मागच्या निवडणुकीमध्ये MIM बरोबर वंचित बहुजन आघाडीची युती होती, जी आज नाही आहे. इम्तियाज जलीलांना 3,90,000 जे मतं मिळाले होते ते वंचित बहुजन आघाडी आणि MIM युतीचे होते. असा काही मतदारसंघ त्यांचा काही 200 किलोमीटरवर नाही आहे, 40 किलोमीटरवरच आहे पैठणला.
शिंदे गट, शिवसेना आणि भाजपा या दोन नावांमुळे त्यांना मतदान मिळेल.
नाही, मग गेले 1.5 वर्ष sandipanbhumre या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, छत्रपती संभाजीनगरचे. पालकमंत्र्याचा या पूर्ण जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात संपर्क असतो.
त्यांनी एवढ्या सीट्सवर ते लढतच नाही आहेत जितक्या सीट्स ते क्लेम करतायत की 400 पार.
त्यांनी एक दावा करायचा असता UPAनं, सो कॉल्ड UPAनं, की आमच्या इतक्या जागा येणार आहेत म्हणून.
भुमरे साहेब निवडून आले, 3 दिवसाआड तरी पाणी मिळेल का प्यायला? काम गेले 35 वर्ष रखडलेलं आहे. 40 किलोमीटरवर तुम्ही म्हणताय, पैठण 40-45 किलोमीटरवर आहे.
ती योजना 2009 एंडला किंवा 10ला सुरू करायला सुरुवात झाली. मग त्याचं एस्टिमेट कॉस्ट वाढत गेलं, म्हणजे 350 कोटी रुपयाची विथ डिस्ट्रीब्युशन लाईन आता 2300-2500 कोटी रुपयापर्यंत पोहोचलेली आहे. 350 कोटीची योजना किर्लोस्करला गेलेलं काम कोणी अडवलं? पाण्याचा पुरवठा या शहरातल्या नागरिकांना 24/7 आणि 7 डेज झाला पाहिजे.